चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
साईराज चव्हाण याची नॅशनल दांडपट्टा खेळासाठी निवड. जयसिंगपूर येथील साईराज नंदकिशोर चव्हाण याची नॅशनल दांडपट्टा खेळासाठी विशाखापट्टणम, तामिळनाडू येथे निवड झाली आहे. नुकत्याच सातारा येथे पार पडलेल्या दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन ऑफ महाराष्ट्र व दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने दुसरी राज्यस्तरीय दांडपट्टा अजिंक्यपद क्रीडा स्पर्धेचे आयोजन देवगिरी लॉन्स, जोशी विहीर, सातारा या ठिकाणी करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी एकूण 250हून अधिक खेळाडूंनी सहभाग घेतला होता. स्पर्धेमध्ये जयसिंगपूर येथील साईराज नंदकिशोर चव्हाण याला 8 वर्षाखालील गटात सुवर्ण पदक मिळून यश प्राप्त झाले. त्याचबरोबर नॅशनल दांडपट्टा खेळासाठी विशाखापट्टणम, तामिळनाडू येथे त्याची निवड करण्यात आली. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्राचे संस्थापक सुशीलदादा मोझर हे होते. त्यांनी साईराजचे खेळातील चपळता, लवचिकता व साहसीपणा बघून तोंड भरून कौतुक केले. त्याला मार्गदर्शन करणारे कोल्हापूर जिल्हा दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशनचे उपाध्यक्ष संतोष शिवगोंडा सुतार व प्रशिक्षक दीपक सुतार तसेच अण्णा चव्हाण यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.